श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो बघा, उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी आणि ही संकष्टी चतुर्थी वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर आपल्याला उद्याच्या दिवशी एक महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावशाली मुगाच्या डाळीचा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मूग डाळ ही केवळ पोषणाच्या दृष्टीने महत्त्वाची नसून ती आध्यात्मिक ज्योतिषशास्त्र आणि आपल्या वास्तुशास्त्रातील अनेक प्रभावी उपायांसाठी देखील उपयोगी मानली जाते. मग मूग डाळ वापरून विशिष्ट उपाय केल्याने अडलेल्या पैशांचा मार्ग सुटतो, आर्थिक संकट दूर होतात आणि आपल्याला नवनवीन संधी मिळू लागते अशी श्रद्धा आहे. भारतीय परंपरा आणि तंत्रशास्त्रानुसार मूग डाळीचे काही चमत्कारी उपाय आर्थिक भरभराटीची आणि शांततेची त्याचबरोबर धैर्याची दारे उघडतात. तर मूग डाळीच्या उपायांचे विज्ञान आणि महत्त्व म्हणजेच मूग डाळ ही सत्वगुण प्रधान अन्न वस्तूमध्ये येते. तिचा नैसर्गिक रंग पिवळसर हिरवा हे समृद्धी, संतुलन आणि चैतन्याचं प्रतीक मानलं जातं. आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रानुसार मूग डाळीचे प्रयोग घरातील सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी, आर्थिक अडथळे दूर करण्यासाठी आणि नकारात्मक धारणांपासून मुक्तीसाठी तसेच संचित धनासह नव्या संपत्तीच्या आवाहनासाठी वापरले जातात. तर घरात पैसा येण्यासाठी मूग डाळीचे अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. शुक्रवारी लक्ष्मी पूजनासाठी मूग डाळ वापरणे. शुक्रवारी आधी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून स्वच्छ लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहे आणि नंतर घरातील आपल्याला देवी देवतांची पूजा करायची आहे. घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, नीटनेटकेपणा असतो, तिथे कायम माता लक्ष्मीचा अखंड स्वरूपात वास राहतो. आणि आपल्या शास्त्रामध्ये म्हण देखील आहे की हात फिरे तिथे लक्ष्मी वसे अशी म्हण आहे. तर आपल्याला आपलं घर अंगण नेहमी स्वच्छ ठेवायचं असतं, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घर नेहमी स्वच्छ आणि टापटीप ठेवावं. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे आणि गणपती आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर मूगडाळ ठेवायची आहे. मूगडाळ एका पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून देवी माता लक्ष्मीला वाहायची आहे, अर्पण करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. सोबतच आपल्याला हा मंत्र पठण करायचा आहे. ओम ह्रीम श्री क्ली महालक्ष्मी नमः. मंत्र परत एकदा सांगते, ओम श्री रीम क्लीम महालक्ष्मी नमः. आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ही डाळ पूजे अंती एका गरीब म्हणजे पूजानंतर आपल्याला आपण पूजा करणार आहोत, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही डाळ एका गरीब किंवा गरजू लोकांना दान करायची आहे. असं प्रत्येक शुक्रवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्ही जर हा उपाय प्रत्येक शुक्रवारी केला तर धनसंपत्तीचा मार्ग मोकळा होतो आणि घरातील अडथळे, अडचणी, संकटे दूर होतात. तर आपल्याला प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. उपाय कशा पद्धतीने करायचा बघा. आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे. एका पिवळ्या कपड्यावरती आपल्याला मुगाची डाळ ठेवायची आहे. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अगदी किंचित. आणि आपल्या मनातील जी काय इच्छा असेल ती आपल्याला व्यक्त करायची आहे, सांगायची आहे. माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय यासाठी करत आहे आणि माता लक्ष्मी तू ही माझी इच्छा पूर्ण कर. असं तुम्हाला तुमची जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे आणि ती डाळ तिथे ठेवायची आहे माता लक्ष्मीच्या समोर. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला सकाळी ही डाळ तुम्हाला गरजू व्यक्तींना द्यायची आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी गाईला खाऊ घातली तरी देखील चालणार आहे. तर तुम्हाला त्यानंतर आपल्याला मंत्रपठण करायचं आहे. ओम श्रीम रीम क्ली महालक्ष्मी नमः असा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. ही डाळ पूजेअंती एका गरीब किंवा गरजू लोकांना दान करा. असा प्रत्येक शुक्रवार हा उपाय केल्याने धनसंपत्तीचा मार्ग मोकळा होतो आणि घरातील अडीअडचणी, संकटे दूर होतात. तसेच वास्तुदोष दुरुस्त करण्यासाठी मूगडाळीचा उपाय, जर आपल्या घरात पैसा टिकत नसेल अथवा अचानक खर्च वाढत असतील तर वास्तुशास्त्रानुसार मूगडाळ ही उपयोगी मानली जाते. तर एका पुंचक्यात मूगडाळ एक तुकडा आपल्याला हलकं गूळ एका वाटीमध्ये आपल्याला थोडीशी मुगाची डाळ घ्यायची आहे, एक तुकडा घ्यायचा आहे आणि हलका म्हणजे थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि काही थेंब आपल्याला शुद्ध तूप घ्यायचं आहे. हे मिश्रण स्वयंपाकघरातील पूर्व दिशेला एका पिवळ्या कापडात ठेवून आपल्याला बांधून ठेवायचं आहे. हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. यामुळे घरामध्ये पैसा वाढतो, खर्च नियंत्रित होतो आणि घरात स्थैर्य येते.
शनिवारी गरजवंतांना मूग डाळीचे दान करणे कर्जमुक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. शनिवारी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि काळ्या कपड्यामध्ये एक मूठभर मूगडाळ आपल्याला ठेवायची आहे आणि त्यावरती 7 काळे जे तीळ असतात तर ती तिळाच्या डाळिंब्या आपल्याला ठेवायच्या आहे. ही डाळ जवळच्या मंदिरात किंवा गरजू व्यक्तींना दान करायची आहे आणि प्रार्थना करा की तुम्हाला कर्जमुक्ती म्हणजे तुम्हाला कर्जमुक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्यावरती जे काही कर्ज असेल तर ती कर्ज फिटण्यासाठी, दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय दर शनिवारी सलग 11 आठवडे नियमितपणे केल्याने कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीचा मार्ग नक्कीच मोकळा होतो. आता चौथा उपाय म्हणजे मूग डाळ आणि घरातील धनस्थानाला सक्रिय करण्यासाठी तिजोरीत ठेवायचं आहे आपल्याला आता हे. तर मूग डाळ धनस्थानाला जिथे आपण पैसे, दागिने किंवा मौल्यवान वस्तू ठेवतो ती शुभ मानली जाते. एका पिवळ्या रेशमी कपड्यामध्ये मूठभर आपल्याला मूग डाळ ठेवा आणि त्याला शिवलिंगासमोर किंवा देवी माता लक्ष्मीसमोर ठेवून तुम्हाला एक मंत्र मी सांगणार आहे, तो मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः मंत्र अगदी सोपा आहे. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. प्रार्थनेनंतर ती डाळ आपल्या तिजोरीत संरक्षणार्थ ठेवा, म्हणजे आपले मासिक धर्मामध्ये हात लागणार नाही, त्याची आपल्याला पावित्र्यता सांभाळल्या गेली पाहिजे, अशा याने आपल्याला ठेवायचं आहे. श्रद्धा आणि नियमाने हा उपाय केल्यास धनसंग्रह नक्कीच होतो आणि तो वाढत जातो आणि समस्यांपासून मुक्तता होते. तर समोरचा उपाय म्हणजे घरातील सकारात्मक ऊर्जा कायम ठेवण्यासाठी मूग डाळीचा दिवा. तर संकष्टी चतुर्थी, एकादशी किंवा अमावस्येच्या रात्री मूग डाळ आणि तुपाचा दिवा लावल्याने नकारात्मक शक्ती नष्ट होतात. दिवा कशा पद्धतीने तयार करायचा बघा. एका तांब्याच्या पात्रात तूप घ्या, त्यात मूठभर पिळून गाळलेली मूग डाळ मिसळा. या तेलाने दिवा प्रज्वलित करा आणि तो उत्तर पूर्व दिशेला ठेवा. यामुळे संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. आता समोरचा उपाय, झोपताना डाळ उंबरठ्याजवळ ठेवणे म्हणजे पैशाचा नाश थांबवण्यासाठी. जर कोणालाही घरी आल्यावरती पैसे जातात, नकारात्मक ऊर्जा वाढते असा दोष वाटत असेल तर रात्री झोपताना मुख्य दरवाजाजवळ एका वाटीमध्ये मूठभर मूगडाळ ठेवा. ती मूगडाळ सकाळी घराबाहेर टाका किंवा पक्ष्यांना खाऊ घाला. हा उपाय करून खालील मंत्र हा उपाय करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम ग गणपतये नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि धनाचा साठा वाढवितो. मूग डाळीचा दररोज करायचा सोपा लक्ष्मी कृपेकरता मंत्र म्हणजे प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवार मूग डाळीचे थोडे प्रमाण घेतले पाहिजे. सकाळी गणपती समोर ठेवून प्रार्थना करा. ही डाळ गरजू लोकांमध्ये वाटून द्या किंवा निसर्गात जमीन पक्षी, निसर्गामध्ये आता खूप पक्षी असतात तर पक्षी प्राणी यांना आपल्याला खाऊ घालायची आहे. याचे शीघ्र परिणाम मिळवण्यासाठी तुम्हाला काही विशेष उपाय देखील करायचे आहे. तर मूग डाळीचा कुंचम पूजेसाठी उपाय, संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी मूग डाळीपासून 2 लहान पुंजक तयार करा. एका पुंजक्यात कुंकू घाला आणि ते गणपतीच्या चरणामध्ये ठेवा. 2 दिवसांनी ते पुंजक एका पिंपळाच्या झाडाजवळ मातीत गुंडाळा. हा उपाय घरातील अडखळलेल्या संपत्तीचा मार्ग उघडण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय करताना आपल्याला कोणती महत्त्वाची काळजी घ्यायची आहे तर उपाय केल्यावरती डाळीचे योग्य ठिकाणी दान किंवा अर्पण करणे अत्यावश्यक आहे. मनामध्ये पवित्र आणि सकारात्मक विचार ठेवा. उपाय करताना श्री गणेशाय नमः हा मंत्र आपल्या मनामध्ये वारंवार जपा. नियमित उपाय केल्यानेच त्याचा शुभ परिणाम मिळेल. त्यामुळे विश्वास आणि पूर्ण श्रद्धेने उपाय करायचा आहे. मूग डाळीच्या प्रयोगाचे फायदे खूप आहेत आणि आर्थिक अडथळे देखील दूर होतात. धन टिकून राहते आणि अनावश्यक खर्च थांबतो. घरातील संपत्ती, समृद्धी आणि संतुलनात वृद्धी होते. नकारात्मक ऊर्जाचा नाश होतो आणि सकारात्मकता येते. कर्जमुक्तीसाठी हा प्रभावी उपाय सांगितला गेलेला आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.